नमस्कार, आपण पाहत आहात ABB मराठी. सत्य हीच आमची ओळख.
सुखड-आंबा चिमुकल्याच्या मृत्यूप्रकरणी ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. डहाणू तालुक्यातील चळणी ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सुखड-आंबा शिरसोन पाड्यातील जलजीवन मिशन योजनेतील जलकुंभावरून पडून मृत्यू झालेल्या चिमुकल्या मुलींच्या मृत्यूप्रकरणी ठेकेदारावर हलगर्जीपणाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सुखड-आंबा शिरसोन पाडा येथील 5 मुले सोमवारी 17 मार्च रोजी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणी साठवण्यासाठी बांधकाम सुरू असलेल्या जलकुंभावर खेळण्यासाठी गेले होते. नव्यानेच बांधण्यात आलेल्या जलकुंभावर खेळत असताना यातील हर्षदा पागी आणि संजना राव अशा दोन चिमुकल्या मुलींचा पायरीचा स्लॅब कोसळल्यामुळे साधारण 40 फूट उंचीवरून खाली पडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर त्यांच्यासोबत असलेली रीना फरारा ही जखमी झाली असून इतर 2 जण सुखरूप आहेत. या घटनेनंतर परिसरातून रोष व्यक्त करण्यात येत असून जलकुंभाचे काम करणाऱ्या ठेकेदारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. कासा उपजिल्हा रुग्णालयात मृत मुलींचे शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह त्यांच्या कुटुंबियांना सोपवण्यात आले असून मंगळवारी त्यांच्यावर अंत्यविधी करण्यात आला आहे. मुलींच्या कुटुंबियांवर अचानक झालेल्या प्रकारामुळे दुःखाचा डोंगर कोसळला असून गावात शोककळा पसरली आहे. या प्रकरणी जलकुंभाचे काम करणाऱ्या ठेकेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी जोर धरत आहे.
अत्यंत दुर्दैवी घटना आहे की आज आपल्या शिरसोलपाड्यामध्ये आम्ही इथे आलो आहे आणि आपल्या या गावातील हर्षला पागी आणि संजना राव या अगदी 6वी आणि 7वीमध्ये शिकणाऱ्या मुली ह्याच आपल्या इथे आपण पाठीमागे बघतो ह्याच टाकीवर चढल्या होत्या आणि दुपारची शाळा काल पहिल्यांदाच ह्या का म्हणतो आपल्या उष्णतेमुळे बंद केल्यामुळे तिथे आल्या होत्या. परंतु आम्ही इथे आल्यानंतर आम्हाला असं दिसतं आहे की त्या मुलींचा दुर्दैवी अंत तर झालेला आहे, परंतु आज ह्या माध्यमातून जलजीवनच्या माध्यमातून ही जी पाणी टाकी बांधली ती कशी निकृष्ट आहे याचा अंदाज इथे आलेला आहे. तुम्ही जर नंतर ह्या असं झूम करून दाखवलं की ज्या तिकडे चढल्या होत्या तो सज्ज आहे, म्हणजे स्लॅब आहे, कठडा आहे, तोच तुटला आणि ही टाकी बांधून केवळ 1.5 ते 2 महिने झालेले आहेत. म्हणजे आज जलजीवनचा बोजवारा ह्या संबंध जिल्ह्यामध्ये उडालेला आहे, पालघर जिल्ह्यांमध्ये, आणि ठेकेदार आणि कधी काळी अधिकारी यांची संगनमताने हा भ्रष्टाचार होतोय की काय आणि ह्यामुळे निरपराध आपल्या मुलांचा जीव गेला की काय अशी सांगण्याची वेळ आली आहे. परंतु तो कठडाच निकृष्ट असल्यामुळे तो कठडा पडला आणि ह्या मुलींचा दुर्दैवी अंत झाला आणि ही अत्यंत खेदाची बाब आहे. आज आम्ही इथे प्रत्यक्ष आलो आहे, जागेवर आलो आहे. त्या कुटुंबियांचंही सांत्वन आम्ही करण्याचा प्रयत्न केला, परंतु एक पालकाला जेव्हा आपल्या मुलाचा मृत्यू अशा प्रकारे होतो तेव्हा ते दुःख होणं साहजिक आहे. परंतु यातून जलजीवनचा भ्रष्टाचार, जलजीवनचा कामाचा निकृष्ट दर्जा हा उघडकीस आलेला आहे आणि ही याची दखल ही जिल्हा प्रशासनाने नक्कीच घ्यायला पाहिजे, गंभीर दखल घ्यायला पाहिजे.
काल दिनांक 17/3/25 रोजी सुखड-आंबा शिरसोनपाडा या ठिकाणी जल जीवन मिशन योजनेचे काम सुरू होते, पाण्याचे टाकी बांधण्याचे. त्या टाकीवर दोन मुली चढलेल्या होत्या. त्या त्या ठिकाणी खाली पडून मयत झालेल्या आहेत आणि एक मुलगी जखमी झाली आहे. मयत मुलींचं वय 12 वर्ष आणि 13 वर्ष आहे आणि जखमी मुलीचं वयसुद्धा 13 वर्ष आहे. सदरबाबत कासा पोलिसांना गुन्हा रजिस्टर क्रमांक 42/25 कलम 106(1), 125 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदरचा गुन्हा कॉन्ट्रॅक्टर याच्यावर दाखल करण्यात आलेला आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संबंधित आस्थापनाकडून कॉन्ट्रॅक्टरचं नाव आणि पत्ता घेऊन त्याच्यावर पुढील रीतसर कारवाई करणार आहोत.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.